लेकुरवाडी टेकडीवरती जे वृक्षारोपण करत आहे त्यामधलं एक विशेष झाड आहे ज्याकडे बऱ्याच जणांचं लक्ष नाही आहे आणि त्या झाडाचं नाव आहे जे माझ्या हातामध्ये आहे, याचं नाव आहे शिंदीवृक्ष. आणि उद्योग देणारा असा हा वृक्ष आहे ज्यापासून घर स्वच्छता करण्याकरता, अंगण स्वच्छ करण्याकरता जे झाडू बनतात ते झाडू या वृक्षांच्या पानांपासून बनतात, टोपल्या बनतात, पिशव्या बनतात, चटई बनते. तर माळ रानावरती सहज जगणारं हे नारळासारखं किंवा पामट्रीसारखं दिसणारं झाड, कमी पाण्यात जगणारं झाड आहे शिंदोळी वृक्ष. आणि याला उन्हाळ्यामध्ये शिंदोळ्या लागतात, ज्या पिकल्यानंतर त्यावरती मधमाशा, पक्षी, कीटक येत राहतात, कारण की हा पक्ष्यांचा आणि मधमाशांचा ज्यूस बार असतो आणि रसरशीत फळं असल्यामुळे अनेक पक्षी आणि कीटक या झाडाकडे आकर्षित होतात आणि त्यांची तृष्णा भागवण्याचं काम हे वृक्ष करत असतात. म्हणून माझी या ठिकाणी सर्वांना विनंती आहे या व्हिडिओच्या माध्यमातून की आपण आपल्या गावालगतच्या टेकड्यांवरती, डोंगरांवरती शिंदोळी वृक्षांचं जास्तीत जास्त रोपण करावं, ज्यामुळे रोजगार प्राप्त होतो आणि आपल्या परिसरातील पक्षी संवर्धन या वृक्षांमुळे होते. एवढं बोलतो आणि या ठिकाणी थांबतो.